सांगली पोलिसांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अठराशे दोन ठिकाणी पोलीस निवासस्थानं उभारण्यात येणार आहेत. या प्रस्तावाला पोलीस गृहनिर्माण बोर्डानं मान्यता दिली आहे. जुन्या वसाहती पाडून त्या ठिकाणी नव्या बिल्डिंग उभारल्या जाणार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्या निवासस्थानांचा दोन हजार घरांचा प्रस्ताव पोलीस गृहनिर्माण मंडळाकडे पाठवण्यात आला होता. यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांसाठी पंचेचाळीस निवासस्थानं तर कर्मचाऱ्यांसाठी एक हजार सातशे सत्तावन्न निवासस्थानं मंजूर करण्यात आली आहेत. सांगली जिल्ह्यात सतरा पोलीस ठाण्याच्या ठिकाणी जुनी निवासस्थानं पाडून त्या ठिकाणी नवी बांधण्याची मान्यता मिळाली आहे. यामध्ये पोलिसांना आहे त्याच वसाहतीमध्ये two B H K flats मिळणार असून लवकरच या घरांचं डिझाईन तयार करून प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात केली जाणार असून पोलिसांना आता छोट्या खुराड्यांपासून मुक्तता मिळणार आहे.
होते. यापैकी आत्तापर्यंत सतरा प्रस्ताव मंजूर झालेले आहेत आणि पंचेचाळीस अधिकारी आणि सतराशे सत्तावन्न कर्मचारी असे एकूण अठराशे दोन निवासस्थानं आजपर्यंत मंजूर झालेली आहेत. एकूण सतरा आपले जास्तीत जास्त प्रस्ताव आतापर्यंत मंजूर झालेले आहेत. सर्वप्रथम आता यापुढं सर्व कर्मचाऱ्यांना दोन बेडरूम, हॉल आणि किचन असं व्यवस्थित योग्य प्रकारचं घर लवकरात लवकर मिळणार आहे. त्या अनुषंगानं आर्किटेक्ट आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट यांच्या नेमणुकासुद्धा झालेल्या आहेत. पुढच्या तीन महिन्यामध्ये संपूर्ण नियोजन पूर्ण होणार आहे आणि काम सुरू होईल. एक वर्षामध्ये यातली बरीचशी कामं झालेली असतील. जे मोठं काम आहेत, जे मोठी कामं आहेत, ज्यामध्ये जसं मुख्यालयामध्ये एकूण सहाशे एक्केचाळीस क्वार्टर्स आहेत, अशा मोठ्या कामांना मात्र दोन वर्षाचा अवधी लागणार आहे.